माजी आमदार गणपत गायकवाड यांनी त्यांच्या कार्यकाळात जनता दरम्यान या उपक्रमाद्वारे नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला या दरबारामध्ये नागरिकांना त्यांच्या समस्या अडचणी तक्रारी आणि प्रश्न थेट आमदारांसमोर मांडण्याची संधी मिळाली त्याच अनुषंगाने आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी त्यांच्या जनसंपर्क का कार्यालयात जनता दरबार चालू आहे ज्यामध्ये नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले या उपक्रमाद्वारे त्यांनी कल्याणपूर्वेतील विविध प्रश्नांवर लक्ष केंद्रित केले आणि नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी शासनाचे लक्ष वेधले या जनता दरबारात नागरिकांनी विविध समस्या मांडल्या ज्यामध्ये रस्ते पाणीपुरवठा क्रीडासंकुल उभारणे आणि प्रकल्पग्रस्तांची पूर्ववचन यांसारख्या मुद्द्यांचा समावेश होता सुलबा गायकवाड यांनी सर्व समस्यांवर तातडीने कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आणि संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून उपाययोजना केल्या या उपक्रमामुळे नागरिकांना त्यांच्या समस्या थेट आमदारांपर्यंत पोहोचवण्याची संधी मिळाली आणि या स्थानिक विकास गती मिळाली